कसं आहे, माझ्या आईला कोणी त्रास दिला, ते कोणी असो, माझा नवरा असो, माझा भाऊ असो, कोणीही असो, मला खूप राग येतो आणि मग मी रागात ना त्या व्यक्तीला एक तर मारते, एक तर बोलते, बरोबर. मग तो लहान असो वा मोठा असो. आता माझ्या भावाला मी समजून सांगितलेलं आहे की तू जर सुधारला नाही तर मी पोलीस स्टेशन नक्कीच गाठणार आहे, कारण तो त्याशिवाय सुधारणार नाही आहे. तर मला आलेली होती साबुदाणा खिचडीची ऑर्डर, तेही 15 किलोची. आणि ही ऑर्डर कुठून आली होती तर अमेरिकेहून. चला.
आता आमच्या धमक्या देत नाही 8-10 दिवस. आता चार्जिंग उतरेल राहते, मग अजून एकदम चार्जिंग भरते, मग अजून बोलते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
Friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आजचा आहे संडे. आता तुम्ही म्हणणार ताई आज शॉपमध्ये गेली नाही का? तर शॉपमध्ये न जाता मला 300 रुपये मजुरी मिळालेली आहे, त्याच्यामुळे मी काही गेली नाही. तर आपल्याला आज आलेली आहे नाश्त्याची ऑर्डर, ती पण कुठून? अमेरिकेहून. आता तुम्हाला हे खोटं वाटणार आहे, मला माहिती आहे. तुम्ही म्हणणार अमेरिकेहून नाश्त्याची ऑर्डर कशी आली? कारण समोरच्या व्यक्तीने जेव्हा मला म्हटलं की मला नाश्त्याची ऑर्डर द्यायची आहे, मी अमेरिकेला असतो, मी पण चक्रावली की काही बाई माझ्यासोबत कोणी प्रँक करतोय की काय. मला पण असं हे आलं होतं की माझ्यासोबत प्रँक सुरू आहे. नंतर मला माहिती पडलं की ती व्यक्ती अमेरिकेमध्ये आहे, पण त्यांना हे द्यायची होती ऑर्डर. चला ना, हां, हे यांचं ते चिठ्ठ्या लिहिणंच होत नाही एक घंटा. 9 वाजतापासून चिठ्ठ्या लिहायचंच काम आहे.
हो, 9 वाजतापासून तो तर सकाळपासून 12, 12:30, 1 वाजवला.
मयाशी आणि या चिठ्ठ्या लिहायशी काही संबंधच नाही आहे ना.
चिठ्ठ्या मी काय कायचे घेतो, कोणाला लिहून राहिली का चिठ्ठ्या?
तू वर रे याच्यासोबत, हा येऊ नको माझ्यासोबत, मी तुला नेऊन नाही आली. ते
त्याला म्हणा तू घरातून येऊन म्हणा.
तर स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग रविवारचा आहे आणि देवी मातेने माझी इच्छा पूर्ण केली. आज रविवार होता, मला स्वराजसोबत दिवसभर राहायचं होतं आणि मला अचानक आली साबुदाणा खिचडीची ऑर्डर आणि ही ऑर्डर आलेली आहे मला अमेरिकेहून. झालेलं असं की मला इन्स्टाला एका ताईने मेसेज केला होता की ताई मी तुमचे व्हिडिओ शेवट म्हणजे नेहमी बघते आणि प्लीज तुम्ही लोकांचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही खूप छान व्हिडिओ करता आणि मी तुम्हाला फॉलो पण करत असते, तर मला ना तुम्हाला नाश्त्याची ऑर्डर द्यायची आहे. तर मी म्हटलं तुम्ही कुठं असता? तर ते म्हणे अमेरिका. म्हटलं सॉरी बाबा, आम्ही अमेरिकेला नाश्त्याची ऑर्डर कशी काय देणार? मग त्या ताई बोलल्या अहो ताई मी तुम्हाला पैसे देते, तुम्ही फक्त एखादा प्रसाद बनवा आणि ह्या नवरात्रामध्ये एखाद्या मंदिरामध्ये जाऊन वाटप करा. ती म्हटलं ठीक आहे. बघा, मला रविवार होता आणि दिवसभर स्वराजसोबत राहायचं होतं आणि देवाने ती इच्छा पूर्ण केली. मला त्या ताईने पैसे पाठवले, त्या पैशाचा मी साबुदाणा, शेंगदाणा, बटाटा सर्व साहित्य आणलं आणि साबुदाणा भिजू घातला. त्याच्यानंतर मी भाकरी केल्या आणि भाजी केली. आईनं मी स्वराजनं आम्ही जेवण केलं. त्याच्यानंतर मी क्लिनिक आटोपली, भांडे घासले, गॅसओटा क्लीन केला आणि कपडे वॉश केले. आणि त्याच्यानंतर माझ्या आईची बहीण आली.
परंतु काही लोकांना अशी मदत करायची असते ना की त्या लोकांना त्यांचं नाव घेणं आवडत नाही, त्याला आपण गुप्तदान म्हणतो आणि असंच दान त्या ताईने केलेलं आहे. तर इथं माझ्या आईची बहीण आली होती, त्यांनीसुद्धा मला भरपूर मदत केलेली आहे. तर त्या ताईला माझी पण मदत करायची होती आणि गरिबांना दान पण करायचं होतं. तर त्या ताई बोलल्या, मला माहिती होतं मी जर तुम्हाला डायरेक्ट मदत केली तर तुम्ही घेणार नाही, परंतु जर मी तुम्हाला एखादं काम दिलं तर माझ्याकडून त्या गरिबांनासुद्धा दान होणार, म्हणजे प्रसाद वाटप होणार आणि तुम्हालासुद्धा मेहनत म्हणजे मेहनतीचे पैसे मिळणार. तसं तर हा प्रसाद होता, मी पैसे याचे घेणार नव्हती, परंतु त्या ताईला मला कामही द्यायचं होतं, प्लस त्यांना दान पण करायचं होतं, म्हणून मी पैसे घेतले, नाही तर मी घेणार नव्हती. आणि म्हणूनच म्हणतात, ज्याची कष्ट करायची तयारी असली ना त्याला कुठूनही कसंही काम मिळते. आणि कष्ट करण्याची माझी शेवटपर्यंत तयारी आहे. मला आयतं गिळणं किंवा चुकीच्या मार्गाने पैसे कमावणं अजिबात आवडत नाही. जे आहे ते रिअल आहे, कुठेही फेक नाही आहे. ज्या गोष्टीचा त्रास आहे ते मी बोलून दाखवते, कारण घुटून मरण्यापेक्षा बोलून मरणं कधीही चांगलं आहे असं मला वाटते. आणि माझ्या आईला जर कोणी त्रास दिला किंवा बोललं ना तर मला तर ते त्रास अजिबात सहन होत नाही, कारण बाकी सर्वांसाठी तिने भरपूर केलेलं आहे, माझ्यासाठी पण भरपूर केलेलं आहे. तर आता इथं माझी आई करत आहे साबुदाणा खिचडी. मीच करणार होती, परंतु आई बोलली राहू दे मी करते. मग माझ्या आईची बहीण पण आली, माझी मम्मी पण, आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी साबुदाणा खिचडी करत आहोत. कारण एवढी मोठी खिचडी करायची होती, त्याच्यामुळं 2 वेळा ही खिचडी करणार होतो. तर आता इथे ह्या मावशी आणि मी खिचडी करत आहोत. तर कसं आहे, भाऊना म्हणजे तसा शुद्धीत जर असला ना तो खूप छान बोलतो माझ्या मुलांशी, त्याच्या बायकोशी, मुलांशी, आईशी, सर्वांशी. परंतु त्याला ना एक लत खूप खराब आहे, ते म्हणजे ड्रिंक करणे, दारू पिणे. आणि तो दारू पिला की एवढ्या जोरजोराने ओरडतो की अक्षरशः तो आम्हाला झोपू पण देत नाही. आणि माझ्या जी किचनची खिडकी आहे ना, लागूनच त्याचं घर आहे, तर तो अक्षरशः त्या खिडकी जवळ येऊन जोरजोराने ओरडतो. मला तर कसेही दिवस काढणेच आहे आणि या त्रासामुळेच माझी स्वरा मोठी होत होती. आणि हे आजूबाजूचं वातावरण पाहून, हे ते पाहून कसं आहे, नवरा बायकोचे वारंवार वाद होणे किंवा घरात हे कलह होणे, याच्यामुळे मुलांचा जो म्हणजे मेंदू आहे ना तो डिस्टर्ब होतो आणि त्याच्यामुळं त्यांची ते प्रगती म्हणतो ना आपण खुंटते. म्हणजे कशी की अभ्यासात त्यांचं लक्ष राहत नाही आणि त्यांचं लक्ष सर्व आई पप्पाच्या भांडणात किंवा हे आजूबाजूला सुरू आहे ना याच्यातच लागतं. म्हणून माझ्या मुलांसाठी मी मरेपर्यंत मेहनत करणार, परंतु माझ्या मुलांना मला सोशल मीडियावर न आणता आयुष्यात त्यांना काहीतरी बनवायचं आहे. मी तर ठरवलेलंच आहे, स्वराला काही ना काही बनवायचंच आहे आणि स्वराजचासुद्धा प्रयत्न करायचाच आहे. आणि नाही जर सक्सेस झाला तर तो पुढे आपली कॅन्टीन मोठी करणार, जे की मी आता चालवत आहे.
तर आईने साबुदाणा खिचडी केलेली आहे आणि साबुदाणा खिचडी केल्यानंतर आम्हाला आता मंदिरात जायचं होतं वाटप करायला. त्याच्यामुळे ही बाजूची मुलगी आहे, हे सुद्धा खूप छान आहे, प्रत्येक कामात मला सपोर्ट करते. आणि तसेही आमच्या एरियातले काही असे लोक महत्त्वाचे आहेत ना, जे की मला प्रत्येक कामात सपोर्ट करतात. मी घरी नसताना माझ्या मुलांना बघणे, माझ्या आईला जेव्हा जेव्हा म्हणणे, असं भरपूर. आणि मी जेव्हापासून आता शॉपवर जात आहे ना, आईने पुन्हा नाटकं चालू केली, ते म्हणजे जेवण न करणे, दिवसभर विचार करणे, रडत बसणे आणि मग त्याच्यामुळे ना तिची BP low होते. मग मी तिला त्याच्यामुळेच धमकी दिली होती की तू जर व्यवस्थित जेवण केलं नाही तर मी घर सोडून जाणार. तर आता पूर्ण घर स्वच्छ केलेलं आहे, त्या मुलीनं भांडे घासले, मी बाकीचं घर स्वच्छ केलं आणि हे आता खिचडी वगैरे घेऊन आम्ही निघालेलो आहोत शॉपकडे. एक डबा आईकडे होता, एक डबा माझ्याकडे होता. आता ही बॅग आणि एक डबा मी गाडीवर घेतलेला आहे आणि एक डबा आईजवळ दिलेला आहे. तर आई, ती मावशी आणि ही मुलगी पायी पायी जाणार आहे आणि मुलं दोन म्हणजे स्वराज माझा भाचा आणि एक डबा बॅग घेऊन मी इथं पोहोचलेली आहे मंदिरात. गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही त्या मंदिरामध्ये पोलिसांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला इथं प्रसाद वाटप करायचा आहे, त्याच्यामुळं परमिशन द्या. तर मग आत आम्ही गेलो आणि परमिशन घेतली, त्यांनी आम्हाला एक टेबल लावून दिला. सगळ्यात अगोदर मी काय केलं की एका म्हणजे एका डिशमध्ये साबुदाणा खिचडी खाल्ली आणि सगळ्यात अगोदर मला देवीला भोग लावायला जायचं होतं. आणि इथं कसं माझं तर तसं कशातच आणि कसं आहे, जर मन फ्रेश असलं, टेन्शन फ्री असलं तर साडी घालावीशी वाटते, सर्व काही करावीशी वाटते. पण मनातूनच आपण दुःखी असेल तर ते साडी घालणं मला तर आवडत नाही बाबा. परंतु आज प्रसाद वाटप करायचा होता म्हणून म्हटलं चला साडी घालूया. आणि आई पण बोलत होती की आज साडी घाल. तर फायनली मस्तपैकी आम्ही काय म्हणतो त्याला प्रसाद वाटप केलेला आहे. म्हणजे लोकांनी वगैरे भरपूर प्रसाद वगैरे घेतला, प्रसाद वाटप केला. नंतर तिथली स्वच्छता केली, कारण आपल्याला मंदिरात वाटप करायला मिळालेलं होतं. आणि हे आहे आमच्या इथल्या देवी मातेचं मंदिर. हे खूप जुनं मंदिर आहे. आधी इथं एकच देवी बसवत होते आणि नंतर मग दुसरी देवी केली, तर त्यांनी दोन देवी या मंदिरात आहे. आणि हे खबुतरी मैदान आहे अकोटचं. तर आता इथं पूर्ण म्हणजे साबुदाणा खिचडी वाटप केला. त्याच्यानंतर स्वराजसाठी काही खेळणी गेली, माझ्या भाच्यासाठी खेळणी घेतली. स्वराज कसा दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. छोटू मोटू ऑरेंज ड्रेस घातलेला होता आणि साडी आणि माझा चेहरा बघा कसा दिसतोय. तर फायनली आता सर्व काही आटोपलेलं आहे आणि आता पसारा आवरायचा होता, तर म्हणून म्हटलं चला पटापट आवरून घेऊया, कारण अजून स्वयंपाक बाकी होता. आणि आमच्या इकडे एका ठिकाणी गरबा पण चालू होता. आणि ती मुलगी बनत होती चल चल, परंतु माझा कशातच मूळ नाही आहे यावर्षी, म्हणून मी काही गेली नाही. नंतर मी भरपूर थकलेली होती, आई पण थकलेली होती, ती मावशी पण आलेली होती. तर त्या मावशीने आणि आईने स्वयंपाक केला. त्या मावशीने बेसन म्हणजे आईने बेसन केलं, त्या मावशीने भाकरी केल्या. आणि आता आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला. मस्तपैकी बेसन आणि भाकरी. स्वराज पण जेवण करत आहे, तुम्ही पण या जेवण करायला. आणि thank you so much त्या ताईला की ज्यांनी इतक्या दूर राहून गरीब जनतेसाठी प्रसाद वाटप केला आणि त्याच्यानंतर मलासुद्धा खूप छान असं काम दिलं. मी माझी मेहनत घेणार नव्हती, पण त्या ताईला माझी पण मदत घ्यायची होती म्हणून मी घेतलेली आहे. तर चला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
स्वराज बाबू माझा झोपलेला आहे.
मला ते आवडतच नाही. मी एकच होतं, मी साखर देऊन टाकलं.
गहू घालत असतो ना गाडीवर.
मी असं अंगच पाहिजे मला त्यांना.
आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत. चला तर आज आम्ही मस्त प्रसाद वाटप वगैरे केला, खूप छान वाटलं आणि ज्यांच्याकडून प्रसाद वाटप होता त्यांना पण खूप छान वाटलं. तर बघा, ज्यांना द्यायचं असलं ना ते कुठूनही देतात. तर त्या ताईमुळे कसं म्हणजे दोन कामं झाले. मला पण आजचं रोजंदारी मिळाली. मी घेत नव्हती, परंतु त्या बोलल्या की नाही ताई, तुमची रोजंदारी तुम्हाला घ्यायचीच आहे, नाही तर मग मला असं वाटणार मी फ्रीमध्ये घेतलं, म्हणून मी घेतली माझी रोजंदारी. खूप छान कार्यक्रम झाला. कसा झाला कार्यक्रम ताराबाई हजारे?
एकदम छान.
बरं आहे का आता?
बरंच बरं आहे समजा.
आता आमच्या धमक्या देत नाही 8-10 दिवस. आता चार्जिंग उतरेल राहते, मग अजून एकदम चार्जिंग भरते, मग अजून बोलते.
एक दिवस मराच लागते ना.
बस ते मरायशिवाय दुसऱ्या गोष्टच नाही. कोण इथं अमृत पिऊन आलं? सगळेजण मरायलेच आले, कोणी जिवंत राहिले आलं नाही. तुले बी जाणं आहे, मले बी जाणं आहे, सरेलेच जाणं आहे. रस्ता एकच आहे, शॉर्टकट नाही आहे तिथे. त्या म्हटलं देवा मला घेऊन जा की देव घेऊन जाईल. पहिले तिथं पाप पुण्य सगळं भरा लागे, आता इथंच करा लागते आणि इथंच भरा लागते. हा, सगळं हिसाब नील करून जावं लागते.
भरून द्या लागते.
देवा तिथं जागा भेटते.
पहिले अर्ज करा मग जा.
अर्जही करायला लागत. आली की तो एका दिवसात घेऊन जाते तुला, तू भय नको करू. मग तर म्हणशील थांबा थांबा, मग हे राहिलं, मग ते राहिलं, मग नको म्हणतो फक्त.
बरं लावर बालेली व्हिडिओ का
झोपा आता, मला झोप येऊन आली, 11 वाजले.
पाय कसे असं बाले ते नेहमी म्हणते ते फोनवर.
जाऊ दे, बाय बाय.
तिची पोर पाय किती अभव आहे.
चला झोपा तुम्ही पण आता, मी पण झोपते.
5-10 मिनिटं लाव ना.
कारण जाय बरं, मला झोप येऊन आली.
मग काही लावशील?
उद्या.
उद्या काही? उद्या तर साकून चालली जाशील.
उद्या.
लाव ना आता.
उद्या रात्री संध्याकाळी 4-5 वाजता.
बरं पाहतो आता सकाळी संध्याकाळी 4-5 वाजता.
हा, बाय. आहो ना एवढ्या रात्री.
नाही तिला म्हटलं लावतो म्हटलं मी, म्हणे मी 11 वाजेला.